लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दिली महत्त्वाची न्यूज. बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात आजची सर्वात मोठी न्यूज आपण पाहतो आहे. एकवीसशे रुपयाचं वाटप आजपासून सुरू होणार आहे. पंधरा जिल्ह्यांची यादी देखील समोर आलेला आहे. सोबतच महिलांसाठी मिळणार आहेत दहा लाख रुपये. आता या दहा लाख रुपये कोणाला मिळणार आहेत, त्यानंतर फक्त काही निवडक महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत, याबद्दल महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. या ठिकाणी बघू शकतो आपण एकंदरीत लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची न्यूज म्हणजे काय आहे ते. तर बघा, लाडक्या बहिणींना बहिणींसाठी खुशखबर आहे. सातवा हप्ता लाडक्या बहिणींना आजपासून मिळणार आहे. पंधरा जिल्ह्यांची यादी समोर आलेली आहे. आजपासून ला महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. पहिले पंधरा जिल्ह्यांची यादी म्हणजे पहिले पंधरा जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहेत. तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये येतात का? त्याच्यानंतर डिसेंबरचा हप्ता जवळपास पूर्ण झालेला आहे आणि महिलांना मिळणार दहा लाख रुपये. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की महिलांना दहा लाख रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना दहा लाख रुपये मिळणार आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, पहिला पॉईंट आपण क्लिअर करूया. तर लाडक्या बहिणींना आजपासून सातवा हप्ता मिळणार आहे. आता लाडक्या बहिणीची प्रतीक्षा ही संपणार आहे. एकवीसशे रुपयाची वाटप होणार आहे. आजपासून एकवीसशे रुपये वाटप होणार आहे आणि जवळपास संध्याकाळी सात वाजेपर्यंत संध्याकाळी सात वाजेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी सुरुवात होतील. अजून बरेच दिवस निघाले, आता याच्या पुढे निघणार नाहीत. आता डायरेक्ट पैसे वाटप संपूर्ण गोष्टी आता संपलेल्या आहेत. सोबतच लाडक्या बहिणीविषयी महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना आत्तापर्यंत पैसे आले नाहीत, म्हणजे फक्त पंधराशे रुपये सुरुवातीला आले असतील आणि बाकीचे पैसे आले नाहीत, त्या बहिणींना देखील सर्व पैसे वाटण्याचं हालचाली सुरू झालेल्या आहेत. लवकरच त्यांना देखील पैसे वाटप होतील. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची योजना म्हणजे कोणती, तुम्हाला मी अगोदर बोललो होतो घरकुल योजना. लाडक्या बहिणींसाठी जी योजना आहे, ज्या लाडक्या बहिणींनी घरकुल योजनेसाठी फॉर्म भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा आणि या योजनेचा पुरेपूर फायदा घ्या. याच्यामध्ये पण जवळपास एक पॉईंट सत्तावन्न लाख म्हणजेच एक लाख साठ हजारच्या आसपास तुम्हाला पैसे मिळणार आहेत आणि हे पैसे मध्यस्थी कोणी नसून डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे या योजनेचा नक्कीच तुम्ही फायदा घ्याल अशी अपेक्षा आहे. तर बघा, आता आपण जाणून घेऊया की तो पंधरा जिल्हे कोणते आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे. तर बघा, रायगडपासून सुरू होणार आहे. रायगड जिल्हा आहे, त्याच्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, त्याच्यानंतर सोलापूर, पुणे या महत्त्वाचे हे सहा आणि हे पाच जवळपास नऊ जिल्हे झाले. त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर असे जवळपास दहा जिल्ह्यांमध्ये आज होणार आहेत पैसे वाटप. बघा, तुम्ही जर या दहा जिल्ह्यांमध्ये राहत असाल आणि तुम्हाला जर पैसे आले तर नक्कीच कमेंट करा, किंवा लाडक्या भावांसाठी तुमच्यासाठी काही मॅसेज असेल, तुम्ही त्यांना काही मॅसेज देऊ इच्छिता की जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे तुम्हाला की आम्हाला डिसेंबरचा हप्ता आला ना आला नसेल तर आला नाही आहे, असेल तर पैसे मिळाले, नसेल तर नाही मिळाले, त्या संदर्भात कमेंट करा. म्हणजेच हे कमेंट जर जास्तीत जास्त झाल्या तर सरकारपर्यंत पण ही गोष्ट जाईल की अजून लाडक्या बहिणी पैशांची वाट बघतायत, त्यांना पैसे हे दिलेच पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगत होतो पंधरा लाख रुपये. तर तुम्हाला पंधरा लाख रुपये कोण देतंय, तर पंधरा लाख रुपये देते तुम्हाला आपली सर्वांची बँक भारतीय स्टेट बँक, म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, यालाच आपण शॉर्ट फॉर्ममध्ये एस बी आय म्हणतो. ठीक आहे. तर ही जी योजना ही आहे बँक आहे, ही बँक तुम्हाला पैसे देणार आहे किती, दहा लाख रुपये. आता ज्या महिला असतील, ज्या महिलांना एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे स्वतःच्या नावावरती आणि त्या व्यवसायामध्ये जर महिला लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असेल तर त्या महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे आणि त्यांच्यासाठी दहा लाख रुपये कर्ज मिळणार आहे. आणि याच्यामध्ये सबसिडी देखील आहे तुम्हाला, म्हणजे दहा लाखामध्ये तुम्हाला तर दोन लाख रुपये गव्हर्नमेंटच सूट देऊन टाकतं, म्हणजे तुम्हाला भरायचे किती असतात परत, तर फक्त आठ लाख रुपये. किती, फक्त आठ लाख रुपये तुम्हाला भरायचे आहेत. हो यस, आठ लाख रुपये तुम्ही फक्त भरणार आहेत आणि बाकीचे पैसे गव्हर्नमेंट देणार आहेत. या आठ लाखामध्ये पण तुम्हाला जवळपास फक्त एक टक्का किंवा दोन टक्के जास्तीत जास्त याच्यावरती व्याज दर आकारला जातो. बघा, अशी योजना तुम्हाला कुठेही भेटणार नाही. किंवा तुम्ही जर एखादी व्यवसाय सुरू करण्याचा विचार करायचा असाल आणि तुम्हाला जर त्या व्यवसायाबद्दल प्रशिक्षण घ्यायचे असेल तर तुमच्यासाठी मोफत प्रशिक्षण व्यवस्था देखील सरकारने केली आहे. तर ज्या महिलांना व्यवसाय चालू करावंसं वाटतंय, शहरामध्ये असेल किंवा एखाद्या ग्रामीण भागामध्ये असेल, त्या महिलांनी जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे आणि तुमचा जिल्हा देखील तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून मला तुमचं गाव, तुमचा जिल्हा समजेल आणि त्या जिल्ह्यानुसार तुमचं प्रशिक्षण केंद्र कुठं असू शकतं, तुम्ही प्रशिक्षण मोफत प्रशिक्षण मिळवण्यासाठी आणि सरकारचा ही योजनेचा कर्ज घेण्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. त्यामुळे फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेबद्दल जाणून घ्या. लक्षात ठेवा, तुम्ही या याच्या या माध्यमातून तुम्ही शेतीमध्ये सुद्धा प्रोग्रेस करू शकतात. शेतीमध्ये सुद्धा तुम्ही या व्यवसाय पैसे लावू शकतात किंवा इतर कोणताही छोटा मोठा उद्योग तुम्ही घरच्या घरी करू शकतात. त्यासाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आले पाहिजे आणि हे देखील तुम्हाला दहा लाख रुपये मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि दहा लाखाची स्कीम जाणून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा पुन्हा एकदा नमस्कार.